तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal Sheti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत की जे आपली सोयाबीन असेल तर सोयाबीन पिकामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तांबेरा जे काही रोग आहे तर या तांबेरा रोगाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये असेल किंवा मराठवाड्यात असेल किंवा विदर्भामध्ये असेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला आपल्याला सोयाबीन पिकामध्ये दिसून येत आहे. तर या हा जो काही पी रोग आहे तर या रोगावरती नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे जे काही औषधं असतील किंवा जे काही उपाय असतील तर ते कशा प्रकारे याच्यावरती आपल्याला नियंत्रण करता येईल तर ह्याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर चला मग शेतकरी बंधूंनो, जी काही माहिती असेल तर ती माहिती पाहूया. तर तर हा तांबोरा हा जे हा जो काही रोग आहे तर या सोयाबीन पिकामध्ये तांबोरा रोग दिसत आहे आणि हा हा जो काही रोग दिसत आहे तर याच्यासाठी आपल्याला दोन कामे ताबडतोब करायचे आहेत. तर ते दोन कामे कोणचे आहेत तर ते दोन कामे कशा पद्धतीने आपल्याला करायचे आहेत तर हे आपण जाणून जाणून घेणार आहोत. तर जे काय आपलं सोयाबीन पीक आहे किंवा जे काही सोयाबीनचं ढेल आहे तर त्या जो काही सोयाबीनचा आपण एकर म्हणतो, दोन एकर असेल, जे काही सोयाबीन असेल तर त्याच्यामध्ये जो काही तांबोरा बाधित जे काही झाडं असतील तर ते तांबोरा बा बाधित सोयाबीनचे झाडं आपल्याला उपटून जे काही आपलं शेत आहे तर त्या तर त्या शेताबाहेर आपल्याला फेकून द्यायचे आहेत. आणि आणि याच्यासाठी दुसरा जो काही उपाय आहे तर याच्यासाठी दुसरे जे काही उपाय आहेत तर तर तो उपाय असा आहे की जो काही पोरोस पोरोस जे काही कीटकनाशक आहे तर हे पोरोस पोरोस हे आपल्याला कीटकनाशक प्रति लिटर प्रति लिटर पंपासाठी आपल्याला चाळीस एम एल वापरायचा आहे. त्याच्यानंतर चाळीस एम एलची फवारणी घ्यायची आहे किंवा याच्या व्यतिरिक्त जे काही दुसरं औषध आहे तर ते दुसरं औषध कोणतं आहे तर ते परिजान लिओसिन परिजान लिओसिन हे सुद्धा आपल्याला प्रति लिटरच्या पंपासाठी तीस एम एल वापरायचा वापरायचा आहे. ही दोन कामे शेतकरी बंधूंनो लवकरात लवकर करा, अन्यथा आपला जो काही सोयाबीनवर जो जो काही आलेला तांबोरा जो काही <clears throat> रोग आहे तर हा रोग कंट्रोल होईल. हे जे आपण सांगितलेलं औषध आहेत, औषधाची फवारणी केल्याच्यानंतर ते झाडं उपटून फेकून दिल्याच्यानंतर तर त्याच्यानंतर हे जे काय आहे तर हे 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 आपल्याला कामे करायचे आहेत. तर ही दोन कामे तुम्ही लवकरात लवकर करा. त्याच्यानंतर ज्यामुळे पांढरी माशी कंट्रोल ज्यामुळे पांढरी माशी कंट्रोल होईल आणि ज्या ज्या शेतकऱ्याने पांढरी माशी कंट्रोल केलेली आहे के केली आहे त्या सोयाबीनमध्ये त्या त्या शेतामध्ये आपल्याला तांबोरा हा रोग दिसणारही नाही. शेतकरी बंधूंनो, हे जे काही सांगितलेले उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही लवकरात लवकर करा, याच्यामधून तुम्हाला फायदा होईल आणि फायदा झाल्याच्यानंतर तुमचा जो काही सोयाबीन पीक आहे तर त्याच्यामध्ये तांबोरा रोग येणार नाही आणि तुमचे पीक चांगले येईल. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Royal Sheti आणि अधिक माहिती पाहण्यासाठी Royal Sheti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. राम राम.